अखंड हिंदुस्थानचे, आता काका म्हणाले जसे अखंड ज- जगाचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त आज पंचशील प्रतिष्ठान यांचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी साळवी यांनी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज एक आपला कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या दरवर्षी ते करतात. खऱ्या अर्थाने शिवशक्ती आणि भीमशक्ती हे एकजुटीचं प्रतीक आहे. या प्रकारचं काम प्रवीणजी साळवी यांच्या मार्फत वारंवार दरवर्षी आपल्याकडे होत असतं. त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून, जसं काकांनी सांगितलं की हे सर्व जनतेचे, रयतेचे राजा म्हणून होते, हे कोणा एकाचे राजे नव्हते, साऱ्या रयतेचे राजा शिवछत्रपती यांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांच्या आज जयंतीनिमित्त आमच्या विभागातील समाजसेवक उद्धव ठाकरे गटाचे खंदे कार्यकर्ते, अंबिकानगर शाखाध्यक्ष संजय मांजरेकर यांना पुष्प पुष्प फूल देऊन आमचे मंडळातील ज्येष्ठ कार्यकर्ते देवराम पारदे हे त्यांचं स्वागत करीत आहेत. आमचे संजय मांजरेकर साहेब यांचे सहकारी भोईर साहेब यांचं स्वागत पंडित साहेब आमचे करत आहेत.
चालू छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज आमचे मित्र प्रवीण साळवी आणि त्यांचे समस्त सहकारी यांनी आज महाराजांची कृपा करून आम्हाला स्वागतासाठी बोलवलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून माझ्या शाखेच्या वतीने मी आभार मानतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे खरोखर महाराष्ट्राला आराध्य दैवत आहे. आज एवढी वर्ष, साडेतीनशे वर्ष होऊन देखील आज लोकांच्या मनात महाराजांचा जो आधार आहे तो आयुष्यभर सूर्यचंद्र तारे असे पण राहील, एवढं बोलतो आणि मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज. अभिजित पण येणार आहे.
अभि येईल ना?
हा.
येईल येईल अभि. कार्यक्रम आहे.
हा नाही.